नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या कृषी मित्र यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत
केळी लागवड तंत्रज्ञान, केळी बागेचे नियोजन व व्यवस्थापन कसे करावे. उत्तम निचरा, भरपूर सेंद्रिय कर्ब असणारी जमीन योग्य असते. जमिनीचा सामू 6.5 ते 8.0 दरम्यान असावा. जमिनीवर कमीत कमी 60 ते 80 सेंटीमीटर मातीचा थर असावा. जमिनीतील क्षारता कमी असावी. सोडियमचे प्रमाण 300 ppm पेक्षा जास्त नसावे. खडकाळ, वाळकुंभ, निचरा जमीन केळीसाठी योग्य नाही. आता बघूयात हवामान. केळी उष्ण व दमट हवामानात येणारं पीक आहे. तापमान किमान 16 अंश सेल्सिअस व कमाल 40 अंश सेल्सिअस इतके असावे. सरासरी 2000 मिमी पाऊस असल्यास केळी चांगली येते. स्वच्छ प्रकाशात झाडांची वाढ जोमदार होते. हिवाळ्यात तापमान 5 अंशांपेक्षा खाली गेल्यास कोल्ड इंजुरीमुळे झाडांची पाने करपत असतात. आता बघूयात पाणी व्यवस्थापन कसे करावे. ठिबक सिंचनाच्या वापराने 50-60% पाण्याची बचत होतेच, शिवाय उत्पन्नात भरीव वाढ होते. ठिबक सिंचन वापर करताना नदीचे, धरणाचे पाणी वापरायचे असल्यास सँड फिल्टर लावणे हे आवश्यक आहे. पाण्यामध्ये वाळू येते असल्यास मीडिया सेपरेटर फिल्टर वापरावे. पाणी स्वच्छ विहिरीचे, ट्यूबवेलचे असल्यास फक्त स्क्रीन फिल्टरवरच काम करावे. आता बघूयात लागवडीचे अंतर किती असावे. पुणे, सोलापूर, सांगली, सातारा, ठाणे यासारख्या मध्यम तापमानाच्या विभागामध्ये लागवडीचे दोन ओळी अंतर 6 किंवा 7 फूट व दोन रोपातील अंतर 6 किंवा 5 फूट असावे. लागवडीचे अंतर कमी असल्यास पिकाचा कालावधी वाढतो, तर लागवडीचे अंतर जास्त असल्यास पिकाची गुणवत्ता चांगली असते व कालावधीही थोडा कमी लागतो. अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.